यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी यूथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
आदी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, स्किनोमा स्किन क्लिनिक कामोठे आणि ब्रह्मकुमारी विश्वविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने महिलांसाठी अलौकिक हळदी कुंकू समारंभ कामोठे सेक्टर 18 येथे दिनांक 19 जानेवारी 2025 रोजी आयोजित करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचे आयोजन आदी हॉस्पिटल डायरेक्टर आणि डॉक्टर संदीप गोसावी यांनी केलं होतं. यावेळी नगरसेवक विकास घरत, कामोठे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विमल विडवे, कामोठे नगरसेविका कुसुम म्हात्रे, BK Chitra Kamothe centre incharge, BK Tara Panvel centre incharge, BK Reshma Kurup rotary president, Geeta Kudalkar, संगीतकार रत्ना पानवेलकर, पत्रकार साक्षी सागवेकर आदी मान्यवर उपस्थित होते.
कुमारी यांच्या माध्यमातून आज हळदी कुंकूचं आयोजन केलेले आपले शीतल मॅडम आणि गोसावी सर यांना मी प्रथमतः शुभेच्छा देतो, कारण एक आगला वेगळा उपक्रम इथे राबवण्यात आलेला आहे. मेडिकल आणि मेडिटेशन आणि याच्या व्यतिरिक्त बर्वे मॅडम असतील आपल्या, यांच्यामध्ये संरक्षण, या महिलांसाठी ज्या तीन गोष्टी उपक्रम महत्त्वाचे होते, त्या तिन्ही उपक्रमांना एकत्र जोडून महिला सुरक्षित कशी राहील, महिला आरोग्याने सुरक्षित कशी राहील आणि परमार्थाच्या माध्यमातून आपलं जीवन कसा सार्थक करेल, असे तिन्ही उपक्रम एकत्रित येऊन असे वेगळा हळदी कुंकू साजरा केलेला आहे. आणि याच्या माध्यमातून नक्कीच महिला ही सक्षम आहेच, पण याच्या आधुनिक तंत्रज्ञानामध्ये, आधुनिक दुनियेमध्ये जगत असताना आपण कोणत्या गोष्टीचा आभास घेतला पाहिजे, कोणती गोष्ट योग्य पद्धतीत केली पाहिजे, याचा पुरेपूर माहिती याच्या माध्यमातून आपल्याला हळदी कुंकूच्या माध्यमातून मिळाली आहे. मेडिकलच्या माध्यमातून बघितलं तर मॅडमने आत्ता सांगितले की आपण बऱ्याच गोष्टी या फ्री ऑफ कॉस्ट करणार आहोत, जेणेकरून गर्भसंस्कार असतील किंवा याच्या व्यतिरिक्त जे काही असेल मेडिकलच्या माध्यमातून ते करणार आहेत. मॅडमच्या माध्यमातून आपण सांगितलं संरक्षण कसं केलं पाहिजे की जेणेकरून आपण आज सायबर क्राईममध्ये बरेच लोक फसत असतात. मॅडमने एक उदाहरणही दिला त्याच्यात. आणि आपल्या ब्रह्मकुमारीच्या ताई आल्या होत्या, त्यांच्या माध्यमातून सांगितलं की आपण जीवन जगता वेळेस आपण कोणती नियम पाळले पाहिजेत, जे 5 नियम अतिशय चांगल्या पद्धतीने सांगितलेले आहेत की जेणेकरून आपण परिवारामध्ये जगत असताना, आपण दैनंदिन जीवन जगत असताना आपल्याला शांती आणि समृद्धी फक्त आर्थिक किंवा स्वार्थात नाही न भेटता परमार्थाच्या चरणी गेलो तर नक्कीच या गोष्टी आपल्याला भेटतील. असा आगला वेगळा उपक्रम ह्या कुटुंबाने राबवलं तर या हॉस्पिटलला आणि या सर्व महिला मंडळांना मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सर्वप्रथम मी शीतल मॅडम आणि सर संदीप सर आहेत, त्यांना धन्यवाद देते की त्यांनी आज एक आगळा वेगळा असा उपक्रम या ठिकाणी सादर केलेला आहे, आयोजित केलेला आहे. आदी हॉस्पिटलच्या माध्यमातून मेडिकल, मेडिटेशन आणि महिला सुरक्षा करण, तर त्रिवेणी संगम इथे झालेला आहे आणि सर्वच महिलांनी चांगला प्रतिसाद दिलेला आहे. तर त्यांनी जो उपक्रम चालू केला आहे आदी हॉस्पिटलने, तर त्यांना सर्व कामोठेवासी यांनी त्याचं उपभोग घ्यावं आणि सगळ्यांना निश्चित त्याचा उपयोग होईल. त्यांनी जो हा उपक्रम सादर केलेला आहे त्या उपक्रमाला आमच्या त्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत आणि महिलांना त्याचा उपयोग जास्तीत जास्त प्रमाणात व्हावं आणि अशा प्रकारचे उपक्रम जे आजचा जो त्यांचा उद्देश आहे तो उद्देश प्रत्येकाने ठेवून जर या प्रकारचे हळदी कुंकू केले तर निश्चितच सर्व महिलांना त्याचा उपयोग होईल. तर खरोखर मॅडमला मी धन्यवाद देते की त्यांनी म्हणजे खूप विचार करून हा जो त्रिवेणी संगम घडवून आणलेला आहे. तर माझ्याकडे त्याच्यासाठी शब्द नाही आहे, परंतु तरीसुद्धा मी त्यांना परत एकदा शुभेच्छा देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तसा मकर संक्रांतीमध्ये हळदी कुंकाचा सण भारतीय बहिणा फार उमंग आणि उत्साहाने साजरा करतात. तर वास्तविकरीती ह्या दिवशी की हळदी कुंकू महिलांना देऊन त्यांचं तोंड गोड केलं जातं, त्यांना एक गिफ्ट दिली जाते, एक फूल दिलं जातं आणि मस्तकामध्ये तिलक लावला जातो. तो वास्तविक जो आपण तिलक लावतो तो मस्तकामध्ये लावतो आणि त्याच्याबरोबर आपण हळदी पण लावतो. तो मस्तकामध्ये जो तिलक लावतो ते ह्याचं प्रतीक आहे की या शरीराद्वारे कर्म करणारी ही चैतन्य सत्ता आत्मा आहे, जी अविनाशी आहे. शरीर एक आपलं साधन मात्र, एक वस्त्र आहे आणि ही आत्मा या शरीरामध्ये भ्रुकुटीमध्ये निवास करते की ज्या ठिकाणी आपण तिलक लावतो. म्हणून आत्म्याचं प्रतीक म्हणून लाल हा टीका लावला जातो. त्याचबरोबर जे आपण हळदी लावतो तर ज्यावेळी आपण या सृष्टीवर आपण आत्मा आलो तेव्हा आत्मा एक पवित्र होती, सर्व गुणांनी संपन्न होती. परंतु या सृष्टीवर खेळ खेळत खेळत आत्मा ही आता तमोगुणी झाली, अनेक मनोविकाराचा मैल त्याच्यावर चढलेला आहे आणि त्या आत्म्याचं शुद्धीकरण करायचं आहे. आणि ते कसं शुद्धीकरण करायचं ते परमात्मा ही येऊन राजयोगाच्या माध्यमाच्या द्वारे आम्हाला शिकवतात. तर आत्म्याच्या शुद्धीकरणाचं प्रतीक म्हणून लाल कुंकाबरोबर आम्ही हळदीसुद्धा लावतो, कारण आपण आत्मा शुद्ध पवित्र स्वरूप आहे आणि तसं बनवून आता आपल्याला परत घरी जायचं आहे. त्याचबरोबर आपण त्या बहिणींना फूल देतो. तर ज्यावेळी आपण आत्मस्थितीमध्ये राहून परमात्म्याची आठवण करतो, या राजयोगाच्या माध्यमाने ईश्वराचा संग असल्यामुळे ईश्वरीय गुण आपल्या जीवनामध्ये येतात आणि आपलं जीवन दिव्य गुणांनी संपन्न बनतं.
ओम शांती.
या कामोठे सेंटर पर जो यहाँ प्रोग्राम हो रहा है हल्दी कुमकुम का, तो यह प्रजापिता ब्रह्मा कुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय के तरफ से हो रहा है और यहाँ पर हमारा जो संस्था है ये सारे विश्व में नामी ग्रामी है और अंतर्राष्ट्रीय विद्यालय कहते हैं, जो 140 देशों में 9000 से भी अधिक सेवा केंद्र है और हमारा हेडक्वार्टर माउंट आबू राजस्थान है और वहाँ पर भी हमारा जो चलता है हेडक्वार्टर में जो मेडिटेशन और हमारे जो विंग्स के प्रोग्राम्स होते हैं, तो ऐसे हमारे बहुत विंग्स भी हैं, एजुकेशन विंग्स, महिला विंग्स और ऐसे विंग्स अनुसार हम वहाँ माउंट आबू में लेके जाते हैं. ओम शांति.
मी डॉक्टर शीतल गोसावी, आदी हॉस्पिटल कामोठे डायरेक्टर आहे आणि मी डर्मॅटॉलॉजिस्ट आहे. माझे हजबंड डॉक्टर संदीप गोसावी हे गायनेकोलॉजिस्ट आहेत. तर आमचं हे कामोठेला सेक्टर 18मध्ये हे हॉस्पिटल आहे आणि आम्ही गेल्या वर्षी देखील हळदी कुंकवाचा एक प्रोग्राम ठेवला होता, शिवजयंतीचा पण प्रोग्राम केला होता आणि उत्तम प्रतिसाद सर्वांसमोर आला होता. तर आम्ही मोस्टली ज्या स्त्रिया आहेत आजकालच्या टेन्शनमध्ये आहेत, त्यांना ऑफिस, घर सगळं सांभाळून जे सगळं सांभाळावं लागतं, त्यामुळे त्यांना जो स्ट्रेस येतो आणि डिलिव्हरीमध्ये, प्रेग्नन्सीमध्ये जे महिला आहेत त्यांना काय खायला पाहिजे, काय नाही, कसं बोलायला पाहिजे, जेवण कोणते जेवलं पाहिजे, व्यायाम कोणते केले पाहिजे, याच्यासाठी आम्ही या वर्षीपासून फ्री गर्भसंस्कार चालू केलेले आहेत. कारण स्त्री ही फॅमिलीचा मूलभूत पाया आहे, तर ती जर स्ट्रॉंग असेल तर येणारं बालक पण एकदम छान आणि खुश आणि एकदम हे एक्स्ट्रा ऑर्डिनरी होऊ शकतं. कारण त्याच्या सगळ्या गर्भाशयातूनच त्याला जर गर्भसंस्कार प्राप्त झाले तर त्याच्यातल्या जे हिडन त्याचे टॅलेंट्स आहेत ते त्यांचे जागृत होतात. तर यामध्ये आम्ही ब्रह्मकुमारीजला इन्व्हाइट केलेलं आहे. तर BK चित्रा दिदी कामोठे इन्चार्ज आहेत, त्यांना प्रमुख पाहुणे BK तारा दिदी पनवेलच्या आहेत, त्यांना पण आम्ही बोलवलं आहे, जेणेकरून आपण जो राजयोग मेडिटेशन, सगळ्या योगांचा जो राजा आहे, राजयोग मेडिटेशन हे मनासाठी केलेले योग मेडिटेशन आहे. शरीरासाठी सर्व काही करतो, पण आपण मनासाठी आणि आत्म्यासाठी करत नाही. आपण मनाच्या वशीभूत होतो आहे. पण जेव्हा हे राजयोग मेडिटेशन केलं जातं तर आपण आत्मा समजून, म्हणजे आपण आत्मस्वरूपात राहून मनावर कंट्रोल करतो, तर त्यामुळं आपल्याला जे होणारं सगळं त्रास, पेन आहे ते कमी होतात आणि या मेडिटेशनमुळं रिलॅक्सेशन, हिलिंग खूप स्ट्रॉंग पद्धतीने होते. म्हणून मी माझ्या पेशंटला देखील जेव्हा आपण नुसतं गोळ्या औषधांसोबत मी माइंड पॉवर पण वाढवण्यासाठी, त्यांचं सबकॉन्शियस माइंडमध्ये पण जागृत होण्यासाठी त्यांना हे राजयोगाचं मी सांगत असते सर्वांना. तर त्या योगाने आम्ही ज्या बायका जमतात, प्रत्येकाने वाण दिलं जाते सगळीकडे. तर आज मला असं वाटलं की हा कार्यक्रम याच्यासाठी चालू करावा की वाण दिलं जातं, एक चमचा, वाटी किंवा हिनी जास्त दिलं म्हणून आपण मोठं द्यावं, पण त्यात काही एक हे नाही. मग मी ठरवलं की मी कधीच म्हणजे माझं लग्न झाल्यापासून 12 वर्षापासून मी कधीच हळदी कुंकू केलेलं नव्हतं. पण दीदी बोलल्या की हळदी कुंकवाला तू 4 बायका बोलव. मी म्हणलं 4 नाही, मी सगळ्यांना बोलवेल. कारण मग मला एक त्याच्यातून एक आयडिया सुचली की मी जर वाण देईन तर असं वाण देईन की सर्व गुणांनी संपन्न होऊन त्यांना परमेश्वराचं कुठली प्राप्ती आणि परमेश्वर काय आहे, कोण आहे, योग कसा करायचा, ध्यानधारणा कसा करायचा आणि त्या ज्या अडकलेल्या आहेत स्त्रिया त्या मोकळ्या झाल्या पाहिजे, उडल्या पाहिजे. त्यांना ज्या दोन्ही याच्यामध्ये त्यांना दाबल्या गेलेल्या आहेत, म्हणजे शारीरिकदृष्ट्या पण त्या खूप कष्टामधून जातात डिलिव्हरीजमध्ये. तर मला असं वाटलं की त्यांना जे वाण द्यायचं आहे ते अप्रतिम आणि वेगळं असं वाण दिलं पाहिजे. हे तर साध्या भौतिक वाण तर काहीच कामाला नाही, ते फक्त दाखवण्याचं आहे. पण त्यासोबत जर आपण त्यांना आत्म्याचं ज्ञान आणि त्यांच्यासोबत जर त्यांची ओळख आपण निराकार परमपिता परमात्मासोबत जर करून दिली तर त्या जे राजयोगाचा अभ्यास आणि त्या ज्या उत्साहित होऊन उडतील किंवा त्यांचं माइंड जे फ्री होईल आणि त्यांना काहीतरी नवा मार्ग भेटेल, त्याच्यासाठी मी ठरवलं की माझं वाण हे वेगळंच असणार आहे. आणि मी मग हा सेकंड टाईम ब्रह्मकुमारीजला बोलून कार्यक्रम केला आहे. पहिल्या कार्यक्रमाला खूप छान प्रतिसाद आला.
मी डॉक्टर संदीप गोसावी, गायनेकोलॉजिस्ट आहे, आदी हॉस्पिटलचा डायरेक्टर आहे. मी सांगेन की आता जे कार्यक्रम आहे हळदी कुंकूचा, हे बायकांना एकत्र करण्यासाठी आहे आणि आम्ही या हॉस्पिटलतर्फे खूप गोष्टी देत आहोत. जसं हिमोग्लोबिन, BP, शुगरचा कॅम्प ठेवला आहे आजचा दिवस आणि उद्या पण आहे. दुसरं, आपल्याकडे गर्भसंस्कार क्लासेस चालू होत आहेत, ते फ्री ऑफ कॉस्ट आहे. आपल्याकडे मॅटर्निटी, डिलिव्हरी, सीझर हे ऑपरेशन होतात आणि कमी दरात आणि व्यवस्थित होतात. आपल्याकडे जे पण पेशंट येतात त्यांना आपण एक्सरसाइज, गर्भसंस्कार, बाकीच्या गोष्टी पण सांगितल्या जातात. बाकी म्हणायला तर मॅडमने ऑलरेडी सगळ्या खूप गोष्टी सांगितलेल्या आहेत. मी एवढंच सांगेन की आदी हॉस्पिटल हा पुढे पण असे कार्यक्रम करत राहणार आहे आणि ब्रह्मकुमारीसोबत हा आपला सहसा सोबत राहणार आहे. धन्यवाद.
महिलांसाठी जर त्यांना काही समस्या जाणवल्या तर त्यांना त्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी इथपर्यंत नाही पोचू शकलं तर त्यांना हेल्पलाईनद्वारे तुम्ही त्यांची मदत करू शकता. तर अशी काही हेल्पलाईन अवेलेबल आहे?
आपल्याकडे सध्या व्हॉट्सअप कन्सल्टेशन सध्या चालू आहे. टेली कन्सल्टेशन आपण करतो. त्याच्यामध्ये एक नंबर आहे 7738455490. त्याद्वारे ते कॉन्टॅक्ट करू शकतात आणि काही प्रॉब्लेम असेल त्यावर ते विचारू शकतात काय करायचं आहे. सपोज त्यांना भेटायचं पण असेल तर आपल्या त्या नंबरवर त्यांना अपॉइंटमेंट पण दिली जाईल.
ओके.
यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.